नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड, आपले यूट्यूब चॅनल Sarva Yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या 17 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2817 कोटी रुपयांची पीकविमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यातील 2320 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहे. बघा मित्रांनो, पहिला जिल्हा मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 316 कोटी रुपयांची पीकविमा भरपाई मंजूर आहे. त्यापैकी 144 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले तर 172 कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. तर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 51 कोटी रुपयांची पीकविमा भरपाई मंजूर आहे. ही सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 77 कोटी रुपयांची पीकविमा भरपाई मंजूर आहे. त्यापैकी 75 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले तर 2 कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. आणि मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 33 कोटी रुपयांची पीकविमा भरपाई मंजूर आहे. त्यापैकी 11 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले तर 22 कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. आणि मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 153 कोटी रुपयांची पीकविमा भरपाई मंजूर आहे. ही सर्व रक्कम जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आहे. तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 116 कोटी रुपयांची पीकविमा भरपाई मंजूर आहे. जवळपास सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 62 कोटी रुपयांची पीकविमा भरपाई मंजूर आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व रक्कम जमा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 39 कोटी रुपये मंजूर आहे. ही सर्व रक्कम शेतकऱ्यांना वाटप करण्यात आली आहे. तर मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 3 कोटी रुपये पीकविमा भरपाई मंजूर झाली. ही सर्व रक्कम शेतकऱ्यांना वाटप करण्यात आली आहे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 84 कोटी 55 लाख रुपये मंजूर करण्यात आले असून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 197 कोटी रुपये पीकविमा भरपाई मंजूर आहे. त्यापैकी 108 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे तर 89 कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 282 कोटी रुपयांची पीकविमा भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 212 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले तर 70 कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 227 कोटी रुपयांची पीकविमा भरपाई मंजूर झाली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व रक्कम जमा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 231 कोटी रुपयांची पीकविमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 212 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले, तर 19 कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 361 कोटी रुपयांची भरपाई मंजूर आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात 254 कोटी रुपये जमा करण्यात आले, तर 107 कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 402 कोटी रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास सर्व रक्कम जमा करण्यात आली आहे. तर आणि मित्रांनो, 17वा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे 154 कोटी रुपये मंजूर झाले. त्यापैकी 166 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर उरलेली रक्कम जमा करण्याचे काम सुरू आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे खरीप हंगाम 2024मध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या 17 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2817 कोटी रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यातील 2320 कोटी रुपये या 17 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.